नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच आपण UNIQUE प्रकाशित राहुल पाटील व विकास गिरासे या लिखित पुस्तक नुकतंच आपण प्रकाशित केलेलं आहे. ते पुस्तक म्हणजे मॅप पॉइंटिंग Workbook. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या पुस्तकाचा अभ्यास आपण कसा करावा या संदर्भातच आज आपला हा व्हिडिओ आहे आणि हे पुस्तक तुम्हाला किती फायदेशीर ठरू शकते आगामी तुमच्या एक्झामसाठी, तर त्याबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय काय आहे, तर मॅप पॉइंटिंग करणं सोपं होणार आहे, कमी वेळेत तुम्ही मॅप पॉइंटिंग करू शकतात आणि नकाशांच्या माध्यमातून तुम्ही अभ्यास कसा करावा हे तुम्हाला या पुस्तकातून जास्त सोपं होणार आहे. कारण तुम्ही जर प्रश्नांचा अप्रोच बघितला MPSCतल्या तर त्यामध्ये नकाशांचं महत्त्व खूप आहे. सर्व नकाशांची परीक्षाभिमुख तयारी आपण या पुस्तकाच्या माध्यमातून करून घेणार आहोत. त्यानंतर नकाशांचं अचूक प्रॅक्टिस जर तुम्हाला करायची असेल त्यासाठी हे मॅप Workbook हे पुस्तक अतिशय उत्तम असं पुस्तक असणार आहे. तर मी थोडक्यात तुम्हाला या पुस्तकाबद्दल सांगतो. या पुस्तकामध्ये जवळजवळ 71 असे नकाशे दिलेले आहेत, आपण वेगवेगळ्या स्वरूपातले नकाशे आपण दिलेले आहेत आणि त्या नकाशांचं काम अतिशय आपण सोप्या पद्धतीने केलेलं आहे. मग यात महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल यामधील जे जे काही महत्त्वाचे नकाशे आहेत त्या सगळ्या प्रकारच्या नकाशांना आपण या पुस्तकात समाविष्ट केलेलं आहे. मग जसं आपण बघू शकतो, एक नकाशा मी तुम्हाला एक सॅम्पलसाठी इथं सादर केलेला आहे. तर बघा, तर हा एक ब्लँक मॅप दिलेला आहे, यात काही आपण डॉटेड लाईन दिलेल्या आहेत आणि काही फिल पण केलेले आहेत. म्हणजे तुम्हाला फक्त त्या डॉटेड लाईन भरायच्या आहेत किंवा त्या ब्लँक मॅपमध्ये प्रॅक्टिस करायची आहे. असे नकाशा भरण्याचा फायदा काय की जे काही या नकाशावर आधारित अप्रोच बेस्ड क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातात, या क्वेश्चनचा फायदा तुम्हाला या नकाशांच्या माध्यमातून होणार आहे. तर बघा, मग जसं की आता हा आपल्या पूर्ण भरलेला नकाशा आहे, जो मी तुम्हाला दिला होता तो ब्लँक नकाशा होता. सो अशा पद्धतीने तुम्हाला सगळं फिलअप करायचं आहे आणि या नकाशांवर आधारित आपले क्वेश्चन्स कसे आलेले आहेत तर बघा, हा आपण जर बघितलं तर अशा प्रकारचे आपल्याला क्वेश्चन्स आलेले आहेत. तर आपण हा कसा क्वेश्चन सॉल्व्ह केला पाहिजे तर आपण बघूया. बघा, तर गोंदिया जिल्ह्याची निर्मितीवरून आपण याचं उत्तर काढू शकतो किंवा मग ऑप्शन्स बघून पण उत्तर निघतात, पण आपला हाच प्रश्न आपल्या मॅपमध्ये पण असतो. जर तुम्ही मॅप व्यवस्थित सोडवलेला असेल तर या क्वेश्चनचं उत्तर तुम्हाला सहज येईल. आता बघा, गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे 1 मे 1999 या दिवशी गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. मग अ चं 3, पण अ चं 3 केलं की आपले दोन ऑप्शन एलिमिनेट होऊन जातात, म्हणजे हे ऑप्शन कट होऊन जातात, तरी आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. पण जर आपल्याला ड चं 2 असं माहीत असेल, काय ड चं 2 असं माहीत असेल की लातूर जिल्ह्याची निर्मिती ही 16 ऑगस्ट 1982 ला झालेली, तर आपल्याला उत्तर आहे बघा अ चं 3 ड चं 2 उत्तर आपलं निघालेलं आहे. मग बाकीचे जिल्हे तुम्हाला माहीत आहेत नाही आहेत तरी सुद्धा उत्तर तुम्हाला काढता येतं. मग बघा, गडचिरोली जिल्ह्याची 26 ऑगस्टला झालेली आहे आणि वाशिम जिल्ह्याची निर्मिती ही 1 जुलै 1998ला झालेली आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला मॅपचा या क्वेश्चनचा अप्रोच समजेल. त्यानंतर पुढचा मॅप बघा, हा मॅप कोकण किनारपट्टीचा मॅप आहे. सो आपल्याला या मॅपचं उत्तर कोकण कसं आहे, दक्षिण कोकण कसं आहे हे जर आपण प्रॅक्टिस केली तर त्याचाही फायदा आपल्याला होऊ शकतो. त्यानंतर बघा, मग असा प्रश्न त्याच्यावर पण आलेला आहे की कोकण किनारपट्टीची उत्तर दक्षिण सीमा कशी झालेली आहे, तर दमनगंगा नदीपासून तर तेरेखोल खाडीपर्यंत किंवा तेरेखोल नदीपर्यंत कोकण किनारपट्टी पसरलेली आहे. सो अप्रोचने, मॅपच्या अप्रोचने क्वेश्चन सुटू शकतात. त्यानंतर हा बघा रिव्हर सिस्टीमचा मॅप आहे. या मॅपमध्ये आपण काही गोष्टी ब्लँक ठेवलेल्या आहेत, काही तुम्हाला भरायला दिलेल्या आहेत आणि पूर्ण नद्या कोणकोणत्या येऊन भेटतात गोदावरी नदीला याची संपूर्ण माहिती आपण या मॅपमध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला याचा सुद्धा फायदा होऊ शकतो. जर तुम्ही हा मॅप भरला तर तुम्हाला 100% नदीवरचा कोणताही क्वेश्चन तुमचा चुकणार नाही. तर बघा, मग खालीलपैकी गोदावरीची कोणती उपनदी नाही असा प्रश्न आलेला आहे. जर तुम्ही तो मॅप भरला, तुम्हाला सगळ्या नद्या माहीत असतील तर तुम्हाला याचं उत्तर सहज देता येतील. आता आपल्याला माहिती आहे की इंद्रावती गोदावरीची उपनदी आहे, प्रवरा आहे, दुधना आहे, बट इंद्रायणी ही भीमा नदीची उपनदी आहे, त्यामुळे हा पर्याय सहज आपल्याला कट करता येतो आणि उत्तर पर्यंत पोहोचता येतं. त्यानंतर बघा, अजून एक आपला नकाशा आहे तो म्हणजे धार्मिक स्थळांचा, आणि या आधारावर पण खूप सारे क्वेश्चन्स विचारले जातात. जसं की आपल्याला ज्योतिर्लिंग विचारले जातात, अष्टविनायकाचे स्थळ विचारले जातात किंवा विदर्भातील अष्टविनायक विचारले जातात. आता नवरात्री उत्सव सुरू आहे तर देवीचे शक्तिपीठ विचारले जातात. तर यासारखा क्वेश्चन सुद्धा आपल्याला विचारला जातो. मग बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो हा एक क्वेश्चन आलेला आहे 2017च्या STI मुख्य परीक्षेला हा प्रश्न आला आणि आता विचारले अष्टविनायक नाही विचारलेत आपल्याला, तर विदर्भाचे अष्टविनायक विचारला गेलेला प्रश्न आहे. तर बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती स्थळं आहेत. आता तुम्ही जर मॅप बघितला तर तुम्हाला याचं उत्तर सहज जमणार आहे, कारण मॅपमध्ये हे सगळेच्या सगळे स्थानं आपण दाखवलेली आहेत, तुम्हाला फक्त फिल करायची आहेत, भरायची आहेत. तर मॅप अप्रोच बुकचा फायदा हाच असणार आहे. तर नागपूरमध्ये 3, भंडारामध्ये 2, चंद्रपूरमध्ये 1, वर्धामध्ये 1 आणि यवतमाळमध्ये 1 असं आपल्याला याचं उत्तर सांगता येईल. म्हणजे जसं तुम्ही मॅपिंग जर चांगली केली तर 100% तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह होतील. आणि आता हा भारताचा नकाशा आहे. सो भारताचा स्थान विस्तार असेल, भारताचा अक्षवृत्तीय रेखावृत्तीय विस्तार असेल, भारताची लांबी रुंदी असेल, यावर अनेकदा प्रश्न विचारले गेलेले आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, हे मॅप पॉइंटिंग Workbook जे आहे हे तुम्हाला निश्चितच खूप फायदेशीर ठरणार आहे. सो हे पुस्तक बाजारात उपलब्ध आहे. तुम्ही हे पुस्तक सहज सोडून किंवा प्रॅक्टिस करून त्याचा अभ्यास, जॉग्रफीचा अभ्यास करू शकतात. याचं तुम्हाला खूप फायदा होईल. धन्यवाद.